शेतकरी बंधूंनो नमस्कार. यावर्षी मागच्या पंधरा वीस दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि त्यातल्या त्यात ज्या चिभाड जमिनी आहे, पाणी धरून ठेवणाऱ्या जमिनी आहे किंवा पानबसन शेतं आहेत, तिथल्या कापसाची परिस्थिती मात्र वाईट आहे. माथ्यावरचे शेतं किंवा चांगला निचरा होणाऱ्या शेतामध्ये कापसाची वाढ चांगली आहे आणि एकंदरीत चांगली परिस्थिती आहे. मात्र चिभाड पानबसन जमिनीमध्ये कापसाची वाढ खुंटलेली आहे, तिथं पिवळेपणा मोठ्या प्रमाणात आहे, पातेसुद्धा कमी लागलेत किंवा जे लागलेत त्याचीसुद्धा गळ होते. तर मागच्या वर्षीसुद्धा बऱ्याच ठिकाणी अशी परिस्थिती उद्भवली होती, पण हे कापसं नंतर चांगले सुधारले होते. त्यामुळं पाऊस कमी झाल्यानंतर, पावसाचं प्रमाण कमी झाल्यानंतर सुद्धा आपण याची व्यवस्था केली, याला व्यवस्थित खतं दिले, फवारे जर दिले तर ते कापूस नंतर सुद्धा सुधरू शकतो. अशा कापसामध्ये पाणी साचलेलं असेल किंवा पाणी वाहत असेल किंवा पाणी जास्त धरून ठेवलं असेल तर सध्या कुठलाही खर्च करणं हे व्यावहारिक मला वाटत नाही. पाऊस थांबल्यानंतर, वापसा स्थिती आल्यानंतर चांगली मशागत करून खतं देणे, ड्रेंचिंग करणे, फवारे देणे असे उपाय आपण त्याला पाऊस थांबल्यानंतर करू शकतो. सध्या मात्र खर्च करणं टाळून नंतर आपण त्याला सगळे उपाय करून कापसाला जागेवर आणू शकतो. तर त्याचा पाऊस थांबल्यानंतर उपाय करावा. धन्यवाद.